डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. अहमदनगर जिल्ह्याचं काश्मीर समजल्या जाणाऱ्या भंडारदरा परिसरामध्ये सध्या पर्यटकांची तोबा गर्दी पाहायला मिळतीये. वाहनांच्या लांबच लांब रांगा या ठिकाणी लागल्या होत्या, कारण शनिवार आणि रविवार या सलग सुट्ट्यांमुळे पर्यटकांनी या ठिकाणी मोठी गर्दी केली होती. नगर जिल्ह्याची चेरापुंजी म्हणून देखील भंडारदऱ्याला ओळखलं जातं. यावेळी पर्यटकांनी पावसाबरोबर निसर्गाचाही मनमुराद आनंद लुटलाय.
नाशिकवरून आले इकडे भंडारदरा नेचर बघायला आणि खूप अतिउत्तम आणि खूप सुंदर जागा आहे.
ये बहुत अच्छी जगह है, बिल्कुल कश्मीर जैसा फील देती है. बारिश के मौसम में बहुत अच्छा लगता है यहाँ पे. रेनी सीजन बहुत अच्छा है. कहाँ से आए आप? दिल्ली से आए हम. दिल्ली से आए.
पर्यटकांची पंढरी असलेल्या भंडारदरा धरण परिसरामध्ये भटकंती करण्यासाठी आज रविवारी साधारणतः पाच ते सात हजार पर्यटक आले होते. तर कळसुबाई गडावरही तुफान गर्दी झाली. मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे, अहमदनगर या ठिकाणच्या पर्यटकांची संख्या जास्त होती. तर रंधा धबधबा परिसरात गर्दी ओसंडून वाहिल्याचं पाहायला मिळालं. कोकणकडा, हरिश्चंद्रगड, अमृतेश्वर मंदिर, रतनवाडी, सांदनदरी इथंही पर्यटकांनी मोठी गर्दी केली.
आज आम्ही सगळे मित्र इथे भंडारदरा वॉटरफॉलला आलेलो. इथलं मूळ म्हणजे की कोलटेंबे वॉटरफॉल. मी सगळ्यांना एक विनंती करेन की पावसाळा असल्यावर सगळ्यांना धबधब्याची ओढ असते, बट प्रत्येकाने आपल्या जीवाची आणि आपल्यासोबत असणाऱ्यांची जीवाची काळजी घ्यावी आणि त-, तसंच पाण्याचा आनंद घ्यावा. आणि पाणी दुरून बघून जेवढं छान दिसतं तेवढंच जवळ न जाता लांबून आपण काय म्हणतो त्याचा आनंद घ्यावा. आणि असंच आपलं नै-, नैसर्गिक जे वातावरण आहे आपल्या नाशिकचं किंवा आपल्या महाराष्ट्राचं, त्याचा आनंद घ्यावा.
सध्या पावसामुळे भंडारदरा परिसरातील रस्ते मोठ्या प्रमाणात खराब झालेत. त्यामुळे अनेक ठिकाणी वाहतूक कोंडीही झाल्याचं पाहायला मिळालं. त्यातच अरुंद रस्ते आणि काही ठिकाणी अपुरी कामं यामुळे पर्यटकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला. गेली दोन दिवसांपासून पावसाचा जोर कमी झाल्यामुळं सध्या धरणामध्ये येणाऱ्या पाण्याची आवक मंदावली आहे. सद्यस्थितीत भंडारदरा धरण त्र्याऐंशी टक्के भरलंय. भंडारदरा धरणाचा पाणीसाठा हा नऊ हजार एकशे एकतीस दशलक्ष घनफूट झालाय आणि धरणातून आठशे पस्तीस क्युसेसनं विसर्ग सुरू आहे. तर निळवंडे धरण देखील शेहेचाळीस टक्के भरलंय. गेली दोन दिवसांपासून पाऊस मंदावल्यामुळं भंडारदरा धरण भरण्याची शक्यता आणखी काही दिवस लांबणार आहे. सध्या भंडारदरा परिसर हा निसर्ग सौंदर्यानं भरभरून नटलाय आणि यामुळंच अहमदनगर जिल्ह्यातील काश्मीर आणि चेरापुंजी समजल्या जाणाऱ्या भंडारदरा परिसरात पर्यटकांची मोठी गर्दी होताना दिसतीये. मात्र पर्यटकांनी देखील पर्यटन करताना काळजी घेणं फार आवश्यक आहे. Vilas Tupe, C news Marathi, Bhandardara.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.